या तयार केलेल्या खताचा वापर जर मोगऱ्याच्या झाडासाठी केला तर झाडाची वाढ चांगली होऊन झाड कळ्या फुलांनी अगदी भरगच्च होऊन जाईल. नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपले YouTube channel S P gardening मराठीमध्ये. आज आपण मोगऱ्याच्या झाडाला भरपूर फुले येण्यासाठी कोणती खते द्यायची, झाडाची काळजी कशी घ्यायची याविषयी माहिती पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक व चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. मोगऱ्याच्या अगदी छोट्याशा रोपावरती देखील अशा भरगच्च कळ्या येण्यासाठी आज आपण दोन प्रकारची खते ही वापरणार आहोत. झाडावरती अशा भरपूर कळ्या फुले येण्यासाठी, झाडाची वाढ चांगली होण्यासाठी खताच्या माध्यमातून झाडाला पोषक तत्वे मिळणे हे जसे आवश्यक असते, तसेच झाडाला सूर्यप्रकाश, पाणी या देखील गोष्टी ह्या योग्य प्रमाणामध्ये हे मिळणे आवश्यक आहे. मोगऱ्याचे झाड हे तर एक उन्हाळी फुलझाड असल्यामुळे याच्या चांगल्या वाढीसाठी, भरपूर फुलांसाठी याला भरपूर सूर्यप्रकाश देखील हा मिळायला हवा, तरच मोगऱ्याचे झाड हे चांगले वाढून अशी भरगच्च फुले हे देत राहते. आता मोगऱ्याच्या झाडासाठी आज आपण ज्या दोन वस्तूंचा वापर करणार आहोत, सगळ्यात आधी खत तयार करण्यासाठी मी आपल्या घरामध्ये असणाऱ्या या आल्याचा वापर करणार आहे. आले हे झाडांसाठी अतिशय फायदेशीर असे आहे. ज्या झाडांची वाढ होत नाही, झाडांना कळ्या फुले लागत नाहीत, अशा झाडांसाठी आले हे अतिशय उपयुक्त असे आहे. कारण आल्यामध्ये हे magnesium, iron, phosphorus, potassium, zinc यासारखे घटक हे मुबलक प्रमाणामध्ये असतात. त्यामुळे याच्यापासून जर तुम्ही खत तयार करून झाडाला दिले तर झाडाची वाढ होते, झाडाला भरपूर फुले देखील लागत राहतात. मात्र या आल्याचा वापर देखील हा आपल्याला प्रमाणशीर करायचा आहे. ह्या आल्यापासून खत तयार करण्यासाठी आल्याचा एक छोटा तुकडा घेऊन तो मिक्सरमध्ये अशा प्रकारे हे बारीक करून घ्यायचे. बारीक करून घेतल्यानंतर एक ग्लास पाण्यामध्ये आपल्याला व्यवस्थित मिक्स करून याच्यापासून अशा प्रकारे हे पाणी तयार करून घ्यायचे. हे जे पाणी आहे ते तुम्ही खत म्हणून वापरू शकता. या पाण्याचा तुम्ही झाडावरती स्प्रे केला तरी देखील खूप चांगला फायदा होतो. तर अशा प्रकारे या आल्याच्या तुकड्यापासून पाणी तयार केल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला अजून एक वस्तू मिक्स करून मोगऱ्याच्या झाडाला देणार आहोत. ती वस्तू कोणती हे आपण पुढे पाहणार आहोतच. मोगऱ्याच्या झाडाच्या वाढीसाठी भरपूर कळ्या फुले येण्यासाठी या झाडाला खते देणे हे जसे आवश्यक असते, तसेच झाडाला भरपूर फुले येण्यासाठी काही कामे देखील ही करावी लागतात. त्यातील करायचे सगळ्यात महत्त्वाचे काम ते म्हणजे या झाडाची ही छाटणी करावी. झाडावरती फुले येऊन गेल्यानंतर पुन्हा नव्याने फुले येण्यासाठी झाडावरती ज्या कळ्या किंवा फुले लागलेली असतात ती सुकेपर्यंत झाडावरती न ठेवता ती वेळोवेळी ही काढून टाकावी आणि ती जी फांदी आहे ती वरच्या बाजूने दोन ते तीन पाने सोडून त्या फांद्या ह्या कट कराव्या, म्हणजे त्या ठिकाणी अजून नवीन फांद्या ह्या तयार होतात आणि जी फुले लागतात ती ही नवीन फांदीवरतीच लागतात, जुन्या फांदीवरती फुलेही कधीही लागत नाहीत. त्यामुळे मोगऱ्याच्या झाडाची वेळोवेळी छाटणी करणे देखील हे आवश्यक असते.
त्यानंतर मोगऱ्याच्या झाडावरती भरपूर अशा कळ्या फुले येण्यासाठी आपण या राखेचा देखील वापर करणार आहोत. झाडांना फुले येण्यासाठी आवश्यक असणारे जे पोटॅशियम, फॉस्फरस यासारखे जे घटक आहेत ते या राखेमध्ये हे मुबलक प्रमाणामध्ये असतात. त्यामुळे याच्या वापरामुळे झाडाला भरपूर अशी फुले लागतात. राख ही खत म्हणून जसे काम करते तसेच बुरशीनाशक, कीटकनाशक म्हणून देखील याचा खूप चांगला असा हा फायदा होतो. एक लिटर पाण्यामध्ये अर्धा चमचा तुम्ही राख मिक्स करून त्या पाण्याचा जर फवारा झाडावरती केला तर झाडावरती कसल्याही प्रकारची कीड असेल तर ती निघून जाण्यासाठी खूप चांगला असा फायदा होतो. खत म्हणून जेव्हा आपण या राखेचा वापर करतो तेव्हा मात्र याचा वापर हा अगदी प्रमाणशीर करायचा आहे. मोगऱ्याच्या झाडाला पाणी देताना देखील अगदीच कमी किंवा जास्त न देता कुंडीतील मातीमध्ये हा ओलावा राहील हा इतपत पाणी द्यावे, कारण कमी पाण्यामुळे जसे झाड सुकते तसेच जास्ती पाण्यामुळे देखील झाड खराब होण्याचीही शक्यता असते. त्यामुळे माती ही चेक करूनच झाडाला पाणी द्यावे. कुंडीतील मातीमध्ये जर गवत वाढले असेल तर ते देखील हे काढून टाकावे, कारण गवत हे मातीमधील जी पोषक तत्वे आहेत ती शोषून घेण्याचे हे काम करतात. आता आल्यापासून हे जे आपण पाणी तयार केलेले आहे याच्यामध्ये आपण राखेचा वापर करणार आहोत. तर या पाण्यामध्ये आपल्याला फक्त अर्धा चमचा एवढीच राख मिक्स करून हे पाणी तयार करून आपण मोगऱ्याच्या झाडाला देणार आहोत. लक्षात ठेवा, राख ही फक्त अर्धा चमचा एवढीच आपल्याला वापरायची आहे, जास्ती राखेचा वापर हा करायचा नाही, नाहीतर झाडाला नुकसान होण्याची देखील ही शक्यता असते. तर अशा प्रकारे आल्याचा रस, त्यानंतर राख यापासून खत तयार करून जर तुम्ही मोगऱ्याच्या झाडाला महिन्यातून एकदा जर याचा वापर केला तर झाडाला भरपूर अशी फुले लागतीलच, पण झाडावरती कसल्याही प्रकारची कीड, बुरशी ही लागणार नाही. तर कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.